नमस्कार मैत्रिणींनो, Atharva's lifestyle या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साधी आणि सोपी रेसिपी, ती म्हणजे वरण चिकोल्या. हो, वरण चिकोल्या. कोणी त्याला वरण चिकोल्या म्हणतं, कोणी दाल ढोकळी म्हणतं, कोणी दाल चकोल्या म्हणतं, पण आम्ही वरण चकोल्या म्हणतो. चला तर मग करूया मैत्रिणींनो सुरुवात. चिकोल्या बनवण्यासाठी येथे मी घेतले आहेत दोन वाटी तूर डाळ आणि शेंगदाणे. आता आपण हे कुकरमध्ये टाकून डाळ आणि शेंगदाणे कुकरमध्ये त्यात पाणी घालूयात. हे ह्या चिकोल्यांसाठी मी आम्ही घरामध्ये चार व्यक्ती आहोत, चार व्यक्तींच्या हिशोबाने मी दोन वाटी तूर डाळ घेतलेली आहे, जेणेकरून चिकोल्या जास्ती पातळही नको व्हायला आणि अतिप्रमाणात घट्टही नको व्हायला. आता आपण ह्या डाळीला शिजवून घेऊयात. कमीत कमी चार ते पाच शिट्ट्या घेऊन डाळ आपली शिजली जाते आणि त्यासोबतच शेंगदाणेही अतिप्रमाणात छानपैकी शिजले जातात. चिकोल्यांचं कणिक मळण्यासाठी मी येथे हे, हे तीन चमचे गव्हाची कणिक घेतलेली आहे. हे चार व्यक्तींच्या हिशोबाने आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, इथे मी ओवा आणि जिऱ्याची भुकटी करून घेतलेली आहे. ओवा आणि जिऱ्याची भुकटी साधारण दोन चमचे आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे कणिक मळतानाच. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद ॲड करायची आहे, पाव चमचा हळद, साधारण अर्धा चमचा आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकूयात आणि चवीप्रमाणे मीठ. आता काही काही जणी कशा करतात, फक्त साधा आपण जसं चपात्यांसाठी जे कणिक मळतो त्या कणकेच्या चिकोला बऱ्याच जणी बनवतात, पण आपण अशा पद्धतीने चिकोला बनवल्यानंतर त्या चिकोलांची चव अजून सुंदर आणि छान लागते आणि त्या चिकोला खायला खूप मजा येते आणि चिकोला खूप चविष्ट होतात. आता आपण हे कणिक अतिशय पातळ न करता थोडंसं घट्टसर मळून घेणार आहोत. सगळं मिश्रण छान एकजीव करून आपण हे कणिक आता मळून घेऊयात. अशा पद्धतीने आपलं कणिक इथे मळून झालेलं आहे मैत्रिणींनो. बघू शकतात कणिक जास्ती सैल पण नाही आहे आणि जास्ती घट्ट पण नाही आहे. आता आपण आपली डाळ गार होईपर्यंत हे कणिक आता आपण झाकून ठेवूयात. अशा पद्धतीने आपली डाळ इथे अतिशय मऊ शिजलेली आहे, शेंगदाणे पण छान शिजलेले आहेत. चला आता आपण आहे ना फोडणीचं पदार्थ बघूया. फोडणीसाठी इथे मी घेतलेला आहे लाल तिखट, हळद, जिरं, मोहरी, मीठ, कढीपत्ता, मिरची आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी इथे घेतलेला आहे, हिंग आणि कोथिंबीर. आणि कढईमध्ये मी तेल इथे तापायला ठेवलेले आहे. फोडणीसाठी सर्वप्रथम आपण त्यात मोहरी, जिरं घालणार आहोत. त्यानंतर आपण तिथे घालणार आहोत कढीपत्ता. त्यानंतर आपण मिरची टाकणार आहोत त्यात. मिरची छान तळून घ्यायची आहे.
मिरची तळून झाल्यानंतर त्यात आपण घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. चवीसाठी आपण त्यात हिंग घालणार आहोत. बघू शकतात मैत्रिणींनो, टोमॅटो छान परतला जातोय. त्यानंतर आपण यात घालणार आहोत पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट आपण चवीप्रमाणे आपल्याला जसं हवंय तिखट मध्यम त्या पद्धतीने आपण लाल तिखट त्यात घालू शकतोय. फोडणी करताना गॅस शक्यतो मध्यम फ्लेमवरती ठेवावा, त्यामुळे आपली फोडणी जळत नाही आणि चव बिघडत नाही. यानंतर आता मी यात घालणार आहे चवीप्रमाणे मीठ. मीठही आपल्याला जसं लागेल तसं त्या पद्धतीने मीठ घालावं. हे छान पुन्हा सगळं मिश्रण छान एकदा हलवून घ्यावं व्यवस्थित. बघा कलर पण किती सुंदर येतोय. फोडणीचा अतिशय खमंग वास इथे येतोय, बघू शकतात. त्यानंतर आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे आपण शिजवून घेतलेली डाळ आणि शेंगदाणे. त्यानंतर आपल्याला कसं पातळ घट्ट चिकोल्या कशा आवडतात आपल्या आवडीप्रमाणे इथे आपण पाणी टाकू शकतोय. आता आमच्याकडे जास्ती घट्ट चिकोल्या आवडत नाहीत, थोड्याशा मध्यम यातल्या चिकोल्या आवडतात, त्यामुळे आम्हाला एवढं ठीक आहे. मी आता याच्यामध्ये पाणी वगैरे दुसरं काही ॲड करणार नाही आहे तसंच त्याच्यामध्ये आता मी हे वरणाला उकळी आणणार. याच्यावरतून आता मी टाकणार कोथिंबीर. याला आता छान उकळी आली. आपलं पीठही इथे मुरलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे मध्यम गोळे करून बघू शकतात. छोटासा गोळा घेऊन याची आपण चपाती लाटून घेणार आहोत. चपाती लाटताना ती जास्ती पातळ किंवा जाड नसावी, मध्यम याच्यामध्ये चपाती लाटून घ्यायची आहे. ते चपाती लाटताना आपण जसं आपली साधी चपाती बनवतो त्याला जसं पीठ आपण लावतो तसंच पीठ यालाही लावून ते लाटून घ्यायचं आहे.
जास्ती पातळही नसावी चपाती. इथे मी अशी चपाती लाटून घेतलेली आहे. अशी चपाती इथे मी लाटून घेतलेली आहे. आता या चपातीचे आपण छोटे छोटे चौकोनी असे तुकडे इथे करून घेणार आहोत. याचे चौकोन तयार करतानाही थोडे बारीकच घ्यावे. ते लहान मुलं चमच्याने वगैरे खातात, तर चमच्यामध्ये आपल्याला ते व्यवस्थित उचलून खाता आलं पाहिजे. त्यामुळे याचे छान असे चौकोनी तुकडे तयार करायचे. बघा, तुमच्या हिशोबाने तुम्ही सेप देऊ शकताय. मी तर इथे छोटे छोटे चौकोनीच देते आहे, चौकोनी करते आहे छोटे छोटे तुकडे मी याचे. आणि याच्यामध्ये टाकणार आहोत. वरण त्यासाठी उकळलेलं हवं, म्हणजे आपल्या चिकोल्या छान शिजतात, कच्च्या राहत नाहीत. बघा, मी इथे सगळे जेवढी पोळी लाटलेली तेवढे पोळीचे जेवढे चौकोन झालेले आहेत तेवढे सगळे मी त्याच्यामध्ये टाकू देणार. इथे आपल्या चिकोल्या छान उकळून शिजलेल्या आहेत. आता आपण ह्या सर्व करूयात. इथे आपल्या चिकोल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत, परंतु चिकोल्यांवरती तूप घेतलं नाही तर चिकोल्या खाण्याची मजाच नाही. मी आता याच्यावरती छान तूप टाकलेलं आहे, वरतून कोथिंबीर टाकणार. आपल्या चिकोल्या खाण्यास आपल्या चिकोल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत मैत्रिणींनो.